जे निरंतर एकवटले. निरंतर आपल्याला शक्य नाही. खरं वास्तविक संतांनी सांगितलं की क्षणोक्षणी हाची करा विचार तरावा अपार भवसिंधू. आपले किती क्षण संसारासाठी खर्च होतात, किती तास खर्च, नवे नवे किती आयुष्य संसारासाठी खर्च होऊन जातं. म्हणून त्याच्यातून जडजोड माऊली लिहित आहेत, जडजोडून बाहिला निघ या भक्तीच्या वाटेला, तेवी पावशी अव्यंग निजधाम माझे. थोडं संसारातून थोडं बाजूला होऊन तास, अर्धा तास, 15 मिनिट का होईना, पण काहीतरी केलं पाहिजे. अरे अन्न पाणी तोची देतो, प्रेमे सर्व सांभाळितो, कारणे आठविता कृपाळू देवाशी, पोषितो एकटा सर्वांशी तो, पक्षी याची घरी कोठे सांभुरे, परी तो श्री हरी सांभाळितो. पक्षाची घरी काय हिरवं राशन कार्ड का पिवळं राशन कार्ड देतोच त्यांना तो. मग आपल्याला जर तो देत असेल, अन्नन भवती भूतानी पर्जन्यादान्नो संभवा, तो जर पाऊस देतो, अन्न निर्मिती करतो, मग त्याचे उपकार विसरायला पाहिजे का? आणि म्हणून देव मनुष्य देहामध्येच हे करता येण्यासारखं आहे, नाहीतर दुसऱ्या योनीमध्ये भोग येऊ नये त्यांना काय, ते केलेल्या कृतकर्माचं भोग घेऊन राहिले. आहार विहार भय निद्रा मैथून सर्व प्राणी मात्राशी समसमान आहे. आणि म्हणून आपल्या मनुष्य देहामध्ये थोडा वेळ, 1 तास, अर्धा तास, पाऊण तास, ज्यांनी ज्यांनी हा नियम उचलला माझे देव, हा देहाला 43 वर्षाचा अनुभव आहे. ज्यांनी ज्यांनी हा नियम उचलला त्यांच्या जीवनाचं सोनं झालं, सुख समाधानानं संसार करून राहिले. तुम्हाला सर्वांनाच मी काही नॅशनल परमिट घ्या असं म्हणत नाही संतोषगिरी महाराज सर, पण आहे त्या संसारामध्ये तर थोडं करा. आणि म्हणून
सुमिरन करले मेरे मना तेरी, सुमिरन करले, सुमिरन करले, सुमिरन करले, सुमिरन करले मेरे मना तेरी, बीती उमर हरि नाम बिना, सुमिरन करले। पंछी पंख बिना, हस्ती दंत बिना, नारी पुरुष बिना, जैसे पुत्र पिता विनहीना, तैसे पुरुष हरिनाम बिना। सुमिरन कर ले मेरे मना, तेरी बीती उमर हरिनाम बिना। सुमिरन कर ले।
नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मीवल्लभ जो माझ्या नेमा पडेल मी त्याच्या कामा.